मग इथे Uddhav Thackeray सेना आणि बहुजन विकास आघाडी एकत्र येणार का?
कार्यकर्त्याची इच्छा आहे, बहुजनच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे, शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे.
काय सांगाल, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने आता पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात लोक चालले, तुमच्या पक्षाला पण कुठेतरी फटका
अरे महानगरपालिकेमध्ये शिवसेने दिवस चांगले आहेत आणि नक्कीच आमचे शालुंके आहेत इकडचे नगरसेवक होतील, हा माझा शब्द आहे.
खड्ड्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कधी रस्त्यावर उतरणार?
बघा, त्या दिवशी हा ग्लोबल ग्लोबल सिटीचा जो विषय होता, आम्ही अकरा वाजता आंदोलन घेतलेलं होतं, सकाळी नऊ वाजताच खड्डे भरून झाले. म्हणजे भीती, बोला डर डर होना चाहिए, बोला डर डर होना चाहिए, बोला डर डर होना.
बोलायला गेलं तर सगळ्यात नंबर वन पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आहे आणि राहणार आहे.
पण तुमच्या या दहीहंडीमुळे, जे दहीहंडी तुम्ही या ठिकाणी सराव शिबिर रचलेलं आहे, त्यामुळे कोणाच्या तरी पोटात दुखतोय, कोणाची तरी भावना तुम्ही दुखवताय, कोणाच्या तरी आशेवरती तुम्ही पाणी फेरताय.
पोटात दुखत नाही, पोटाला गोळा आलेला आहे आणि त्यांनी पोट धरून बसलेला.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळी मी उपस्थित आहे विरारच्या ग्लोबल सिटीमध्ये आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी दहीहंडी पथकांचा सराव शिबिर ठेवलेला आहे. हे सगळे जे गोविंदा ते या ठिकाणी आलेले आहेत, तमाम मंडळ या ठिकाणी आलेले आहेत, सराव करतायत, कारण दहीहंडीच्या दिवशी त्यांना मोठी हंडी फोडायची आहे. आपल्यासोबत जर आपण पाठी पाहिलं तर ही सगळी गोविंदा पथकं आहेत आणि आपल्यासोबत तमाम शिवसैनिक देखील आहे. सुरुवातीला मी सागर सालुंके यांच्याकडे जाणार आहे. सागरजी, काय सांगाल, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
आतापर्यंत इथं चोवीस पथकं येऊन गेलेले आहेत. चोपन्न पथकांनी इथं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. काही ट्रॉफिकमुळं येत आहेत आणि आम्हाला खूप आनंद होतो की माझ्या पूर्ण टीमने गेल्या दोन महिन्यापासून आम्ही मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं फळ भेटलंय. मामांनी आणि पूर्ण आमच्या वरिष्ठांनी आम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट केला, त्यामुळे आज आम्ही ह्या टोकापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि यामध्ये काय आहे, हे सर्व काही आमचा पक्ष दिसतोय. ग्लोबल सिटीत आज बोलायला गेलं तर सगळ्यात नंबर वन पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आहे आणि राहणार आहे.
पण तुमच्या या दहीहंडीमुळे, जे दहीहंडी तुम्ही या ठिकाणी सराव शिबिर रचलेलं आहे, त्यामुळे कोणाच्या तरी पोटात दुखतोय, कोणाची तरी भावना तुम्ही दुखवताय, कोणाच्या तरी आशेवरती तुम्ही पाणी फेरताय.
पोटात दुखत नाही, पोटाला गोळा आलेला आहे आणि त्यांनी पोट धरून बसलेले असतील घरी. तुम्हाला कळेलच. न्यूजच्या तुमच्या माध्यमातून मी सर्व ज्या जे फेको आहेत ना त्यांना मी तुमच्या माध्यमातून सांगून देतो की हा आहे, हा शिवसैनिकांची ताकद आहे आणि ती ताकद कोणीच संपू शकत नाही. तुम्ही बोलतात ना ह्या डाळीवरून त्या डाळीवर करणारे शिवसैनिक नसतात.
त्यांनी टोळा मारलेला आहे. सध्या आपण जर पाहिलं तर वसई विरारमध्ये मोठा पक्ष बदल आपल्याला पाहायला मिळतो. या पक्षातून त्या पक्षात पक्ष बदलणे हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु किती काही झाला शिवसैनिक मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच आहे. मामा, काय सांगाल, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने आता पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात लोक चालले, तुमच्या पक्षाला पण कुठेतरी फटका बसतोय?
नाही नाही, असं नाही. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिवसेने दिवस चांगले आहेत आणि नक्कीच आमचे शालुंके आहेत, इकडचे नगरसेवक होतील, हा माझा शब्द आहे. कारण येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जे जे गेलेले आहेत आणि ज्याने ज्याने स्वप्न बघितलेत की आम्हाला नगरसेवक बनायचं आहे, त्यांना आम्ही धडा शिकवू.
आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये सध्या मोठा प्रश्न बनलाय तो खड्ड्याचा. हे खड्डे कधी बुजवले जाणार? खड्ड्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कधी रस्त्यावर उतरणार?
बघा, त्या दिवशी हा ग्लोबल ग्लोबल सिटीचा जो विषय होता, आम्ही अकरा वाजता आंदोलन घेतलेलं होतं, सकाळी नऊ वाजताच खड्डे भरून झाले. म्हणजे भीती, बोला डर डर होना चाहिए, शिवसेनेची एवढी भीती त्यांना आहे महानगरपालिकेला. नक्कीच एक आमचं जो उद्याला एक आंदोलन आहे तहसीलदार कार्यालय, त्याच्यानंतर पुन्हा नगरपालिकेवर सुद्धा आंदोलन घेतलं.
दहीहंडीचा सराव शिबिर सुरू आहे, थर रचले जात आहेत. आता Uddhav Thackeray, राज ठाकरे यांचं थर देखील रचलं जाणार आहे. Vasai Virar शहरामध्ये एक चर्चा, आता तिथे क्षितिज उत्सव सुरू आहे, त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीची देखील दहीहंडी आहे. हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळामधले संकेत आहेत का, आम्ही आता एकत्र येणार आहोत म्हणून जी महानगरपालिकेची जी दहीहंडी आहे ती आम्हीच फोडणार?
महानगरपालिकेवर सत्ता आमचीच असणार कुठल्याही कंडिशनमध्ये. महाविकास आघाडी आणि आणि आणखीन आमचे मित्रपक्ष जवळ एकत्र येऊन भाजपला आम्ही वीस सुद्धा सीट पार करून देणार.
मग इथे Uddhav Thackeray सेना आणि बहुजन विकास आघाडी एकत्र येणार का भविष्यात?
बघा, आता प्रयत्न चालू आहेत, नव्वद टक्के तर फायनल झाले, दहा टक्के बाकी आहे.
हे संकेत आहेत, हे सगळे संकेत आहेत.
शंभर टक्के प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे, बहुजनच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे, शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि ती नक्कीच प्रत्येकाची इच्छा पूर्ण होईल, प्रत्येकाच्या मनासारखंच होईल. जो अन्याय भाजप जो करतो इकडच्या लोकांवरती, तो आता अन्याय सहन केला जाणार नाही. चुकून जे काही तीन आमदार गेले तर महानगरपालिका त्यांच्या ताब्यात जाणार नाही कुठल्याही कंडिशन.
सध्या Vasai Virar शहरामध्ये आपल्याला मराठी आणि अमराठीचा विषय पाहायला मिळतो. काही दिवसांपूर्वी तुम्ही पण एक विषय उचलला होता, हालडीमध्ये मटण न बनवण्याला तुम्ही धडा शिकवला होता. या सगळ्या विषयाकडे कशा प्रकारे पाहता?
ग्लोबल सिटीमध्येच विषय होता, त्यावेळी आम्ही दणका दाखवला, तो मराठी आणि अमराठी सुद्धा दाखवला. मुस्लिम बांधवांना त्यांच्या इफ्तारकी सुद्धा करून देत नव्हते भाजपचे लोक, त्या तेव्हाही आम्ही तिकडे त्या सोसायटीमध्ये जाऊन त्यांना आम्ही मदत केलेली होती. त्यामुळे या महा येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये लोकांना समजून चुकलेलं आहे की जर भाजपच्या हातात महानगरपालिका दिली तर मोठा अन्याय होणार लोकांवर.
भाजपच्या हातात जर महानगरपालिका दिली तर लोकांवरती मोठा अन्याय होईल असा विधान आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ जन्या मामांनी केलेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तमाम तरुणांची आपल्याला गर्दी दिसते. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ही निवडणूक लक्षात घेऊन आता सर्वच पक्ष मतदारांना दावणीला बांधण्याचं काम करतात. Top ten Maharashtra news, Vasai Virar.